वंशी विभूषित करा नवनीदाभा पीतंबर दरुण बिंब फलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखा अरविंद नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय श्रद्धेय महंत श्री जायराज बाबा, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने मोठमोठे कार्यक्रम पार पाडलेले आहेत. प्रतिवर्षी होणारी ही श्री प्रभू जयंती ते साजरी करतात. या संस्थांचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट कदम साहेब, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत नांदेडकर बाबा, पुण्यावरून आलेले कासारसाई येथील महंत मुकुंदराज बाबा, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय बोरीचे दिवाकर बाबा चांगले वक्ते आहेत, त्यांचं वक्तृत्व मला आवडतं. याच परभणी जिल्ह्यातले काही हिंगोली कुणाष्टो आदरणीय श्रद्धेय कविराज जीवनशास्त्री अशी कविता महानुभाव संप्रदायामध्ये बऱ्याच वर्षानंतर जन्माला आलेली आहे. जागी गेल्यानंतर इतकी सुंदर कविता तुम्ही इथे टाका की तिथे का टाका, तिचं वजन सारखं आहे. अन्य कवींमध्ये ती कविता टाकली तरी तिला वजन आहे, महानुभाव संप्रदायात टाकली तरी तिला वजन आहे. काही कविता असतात की ते फक्त सांप्रदायिक असतात, संप्रदायाच्या पलीकडे विचार करत नाही. ती कविता संप्रदाय, अन्य समाज आणि माणसांना जोडणारी, माणसांना फुलवणारी, माणसाचं वृक्ष जीवनाला ओलावा देणारी कविता आहे. जसं ज्ञानेश्वरीत म्हटलं की ज्ञानेश्वरांनी प्रतिज्ञाच केली होती, नवरसी भरवी सागरो उचित रत्नांचे आगरो भावार्थांचे गिरवरो निपजवी माये. जेवणामध्ये सहा रस लागतात आपल्याला, ते नसलं तर जेवण रुचकर बनत नाही. जेवणाला रुची आणण्यासाठी जेवणात 6 लागतात आणि कवितेमध्ये 9 लागतात, साहित्यामध्ये 9 रस लागतात.
शृंगार हास्य करून रौद्रवीर भयानक बिभत्साद्भुत संज्ञौच अष्टौ काव्य रसहा स्मृता. असा हा रसाळ कवी हा माझा स्नेही आहे. त्यानंतर महंत आचार्य माझे स्नेही महंत श्री विश्वनाथ बाबा, बुरीहून आलेले आदरणीय श्रद्धेय महंत आवेराज बाबा, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आदरणीय श्रद्धेय रमेश शास्त्री हे कीर्तन करतात, प्रवचन करतात, कथाही सुरू केली त्यांनी अलीकडे. सर्वच आदरणीय श्रद्धेय संत महंत आणि सश्रद्ध भावनेने जमलेले बंधू आणि भगिनींनो, मनुष्य हा उत्सवप्रिय आहे. आताच कोणी बाहेर गेलं त्यांनी जर असं दाखवलं असं दाखवलं ना तर बरेच लोक जमा होते तिथं. नवीन काहीतरी बघण्याची इच्छा आहे, आनंद मिळाला पाहिजे म्हणून. अर्धा लोक सहज जमतील. त्याला विचारते काय काय पाहिलं, वर काय पाहिलं, इतक्या उत्सुकतेने का पाहत होता? ही उत्सुकता माणसाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मानवी जीवन हे उत्साहानं भरलेलं आहे. चांगलं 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 आणखी चांगलं. अवतार जयंती करत असताना आपण अवतारांच्या कथाही करतो. जसं कालेमध्ये अवतारांच्या कथा असतात, ते चरित्र आठवण करावे लागते, वर्णन करावं लागतं. माणसाची पुण्यतिथी, संतांची पुण्यतिथी असते, मग आपलं श्राद्ध असतं, आपलं सोपं असतं. ज्यांनी जीवनामध्ये पुण्याचं अर्जन केलेलं आहे त्याची आपण पुण्यतिथी करतो. आणि ज्या अवताराने असं काही आठवणी आपल्यासाठी कृतीतून दाखवलेलं आहे त्याची आपण आठवण करतो. दरवर्षी करतो, दरवर्षी करतो. त्यांचं वर्तन, त्यांचं ज्ञान, त्यांचं प्रेम हे दुर्मिळ होताना दिसतं त्यावेळेस आपल्याला त्यांची आठवण येते. आणि म्हणून चांगदेव भट्टाला जाताना रुद्रपूर झाल्यानंतर एक मंदिर बांधलेलं आहे मंगरुळला. परतीचा प्रवास सुरू केला, ते बळेगावचे यजमान आले आणि म्हणाले की हिची आई याची वाट बघते. स्वामी त्याला वाटा लावतात, लहान मुलगा आहे, वाळूशी खेळतोय आणखी. आणि त्याला जाताना स्वामी सांगतात, इथले आठवण करत जा, आमच्या सहवासात असलेल्या जे लीळांची आठवण करत जा. त्याच्या वयाचा अंदाज घेऊन स्वामी त्याला तसा उपदेश करतात. अधिकार तैसा करू उपदेश, साहेब ओझे त्यास तैसे देऊ. उपदेश करत असताना तुम्ही कुठल्या स्तराच्या माणसाला उपदेश करताय, म्हणून वक्त्याला हे कळलं पाहिजे की आपण काय बोलतो, कसं बोलतो, कुठं बोलतो, किती बोलतो. स्वामींनी धानाई सारा एक छोटीशी गोष्ट सांगितली, गावचे घर शेणाचे. एमएच्या विद्यार्थ्याला ही गोष्ट नाही सांगू शकत आपण, आताही सांगतो आपण, पण त्याचं रसग्रहण आपण करत असतो. तिच्या वयाला जसं तिला काय आवडतं, लहान मुलींना घर घर आवडतं, खूप आवडतं घर घर. छोटी प्लास्टिकची चूल, छोटंसं स्टोव किंवा गॅस, छोटे छोटे कपबशी, हे सगळं आवडतं तिला. अज्ञानाचा प्रसाद असतो पण मस्त असतं, मजेत असतं. पप्पानी म्हणा चिंके चहा कर बरं, मग ती स्टोव पेटवते, गॅस पेटवते आणि खोटं खोटं चहा करते, पप्पाच्या हातात देते. पप्पानी तिथं आपलं शहाणपण मिरवायचं नाही, सगळं खोटंही म्हणायचं नाही, खरं हे समजायचं, कारण तिला आनंद देणं हे तुमच्या कडे महत्वाची गोष्ट आहे. तुमची बाजूही तिला आनंद द्यायला पाहिजे. काय छान चहा झाला चिंके, मस्त चहा झाला, ते हसून देईल. हसण्यापर्यंतचा जो प्रवास आहे ना, तो प्रवास आमच्या संतांनी केलेला आहे. आणि म्हणून एखादा दलिताचा मुलगा वाळवंटामध्ये, तप्त वाळवंटामध्ये रडतो आणि डोळ्याला पाणी येते त्याच्या. अनेक संत जवळ उभा आहे, तो ब्राह्मण आहे आणि उचलून त्या मुलाला कडेवर घेतो आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू संपले, त्या ठिकाणी तो हसतो. रडणाऱ्याला हसवणं आणि हसणाऱ्याला हसवत ठेवणं ही संतांची भूमिका असते. आणि म्हणून की हे जगजीवन पुरीत परमानंद घनसंत अनार्थ करावे या तृष्णा पीडित तैसे भासताती, की रजस्तमी लोपला मार्गू तेथे इंद्रिय चोरांचा लागू तो काढावया मागू हे विचार मागाडे. मागाडे आहे ते माग काढून देणार आहे. संत हे माग काढून देणारे असतात. आणि म्हणून अवतारांच्या जयंती आपण साजरा करतो. याचं कारण असं आहे की अवतारामध्ये जो एक आनंद आहे, जी कृती आहे, ती इथं आपल्याला कुठे भेटत नाही.
नाही भेटत. स्वामींच्या हातामध्ये कटोरा सुद्धा नाही आहे, पण स्वामींचा चेहरा प्रसन्न आहे. तुमच्याकडे सगळं आहे, सोन्याचा आहे, उदास आहे तुम्ही. कधीतरी लहानपणी तुम्ही गाडी खेळत होते, पप्पाने आणलेली प्लास्टिकची गाडी फरशीवर फिरवत होते, आवाज काढत होते, फॉंग फॉंग फॉंग, पप्पा बाजूला गाडी आली, पप्पा मम्मी बाजूला हो गाडी आली, दीदी बाजूला हो गाडी आली. काय तो आनंद, अप्रतिम आनंद होता. 15 पैशाची गाडी होती, आता तुम्ही 50 लाखाच्या गाडीत बसून सुटकासारखा चेहरा आपला आहे. काहीतरी हरवलंय लक्षात येते की नाही आपल्याला? आणि जे पैशाने उपलब्ध होत नाही हेही आपल्या लक्षात येतं. जे जे गेलं ते ते पैशानं उपलब्ध होत नाही. नीतिमूल्य पैशानं उपलब्ध होत नाही. दैवी संपदेचे जे गुण आहेत, 26 गुण आहेत, ते पैशानं उपलब्ध होत नाही. आणि मग त्यावेळेस आपण विचार करतो की ज्यांच्याकडे काहीच नाही ते म्हणतात आम्ही आनंदी आहो. कसे आनंदी आहो? जो सुख पावो हरि भजन में, वो सुख नहीं अमीरी में. मन लागो लागो रे लागो मन लागो मेरा. मी भजनामध्ये दंग झालेलो चांगला. हे सुख इकडे नाही आहे, इकडे हे सुख नाही आहे. आणि म्हणून अध्यात्म आपल्याला मध्ये जे आपण लोड केलंय ते उतरायला सांगतंय, कमी करायला सांगतंय, कमी करायला सांगतंय. नेमांबोदर संभूतम कान्वा दनंत नायकात प्रभो नमामि गोविंदम जीवा विद्या विभंजकम. आई वडिलांचं नाव याच्यामध्ये आलेलं आहे.